मी रमेश जाधव, तालुका कृषी अधिकारी, पाचोरा. आज आपल्या शेतकरी बांधवांसाठी शासनाने नव्याने जी योजना आणलेली आहे तिचं नाव आहे AgriStack. AgriStack digital public infrastructure for agriculture ही योजना राबवण्यासाठी शासनाने 14 ऑक्टोबर 2024 रोजी मान्यता दिलेली आहे. या योजनेचे उद्देश आणि त्याचे फायदे हे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्या पद्धतीने आधार कार्ड तयार करून युनिक ID शेतकऱ्या नागरिकांचा तयार झालेला आहे, त्याच दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या शेताचा युनिक ID तयार व्हावा, त्याचा एक नंबर मिळावा, जेणेकरून सर्व कृषी विभागाच्या केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या काही विविध प्रकारच्या योजना आहेत त्या कल्याणकारी योजना शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी सुलभरीतीने त्या मिळाव्यात. शेतकऱ्यांचा सर्व प्रकारच्या ज्या काही नोंदी आहेत त्या नोंदी व्यवस्थित तिथं जतन करता याव्या, पिकाच्या नोंदी घेता याव्या, उच्च गुणवत्तेची नोंद निविष्ठा दर्जाच्या मिळाव्या आणि अशा विविध प्रकारच्या ज्या काही फायदे आहेत ते फायदे त्यांना मिळावे, पारदर्शकता यावी, योजनांमध्ये सोपी व्हावी, अशा विविध प्रकारचे उद्दिष्ट यामध्ये ठेवलेले आहे. या नोंदणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना इतर योजना जसे PM किसान आहेत किंवा इतर महाडीबीटीवरच्या योजना आहेत, पीक विमा योजना आहे आणि पर्यायाने सर्व प्रकारच्या ज्या काही योजना आहेत या योजना मिळवण्यासाठी आणि त्याच्या नोंदी म्हणजे त्याचा डॉक्युमेंटरी किंवा त्याची हिस्ट्री तयार करण्यासाठी अतिशय महत्त्वाची हा प्रकल्प आहे. या प्रकल्प राबवण्यासाठी शासनाने तालुका स्तरावर एक कमिटी नियुक्त केलेली आहे. त्या कमिटीमध्ये उपविभागीय अधिकारी महसूल हे अध्यक्ष आहेत, माननीय तहसीलदार हे सदस्य सचिव आहे, तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी आणि शेतकऱ्यांचा एक प्रगतशील शेतकरी असे सदस्य आहेत. या कमिटीमार्फत सदरच्या योजनेची प्रचार प्रसिद्धी आपल्या तालुक्यामध्ये युद्ध पातळीवर सुरू आहे. या आज रोजी सदर योजना ह्या
आता आपण ही योजना शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचली पाहिजे याच्यासाठी काय उपाययोजना करणार आता?
सदरची योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी या दृष्टिकोनातून यापूर्वी देखील आम्ही गावागावामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसिद्धी आमचे क्षेत्रीय कर्मचारी असतील किंवा इतर आमच्या कृषी संलग्न किंवा महसूल विभागाशी संलग्न जे काही यंत्रणा आहेत त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत आम्ही पोहोचण्याचं काम केलेलं आहे. आजपर्यंत आपल्या पाचोरा तालुक्यामध्ये 56,262 जे काही एकूण खातेदार आहेत त्यापैकी 22,127 खातेदारांची नोंदणी पूर्ण झालेली आहे आणि ती जवळपास 39.22% आहे, म्हणजे 40%पर्यंत आपलं काम झालेलं आहे. 100% काम लवकरात लवकर व्हावं या दृष्टिकोनातून वरिष्ठ पातळीवरून माननीय विभागीय कृषी संचालक नाशिक यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे महसूल विभागाच्या यंत्रणेच्या अध्यक्षतेखाली म्हणजे माननीय प्रांत आणि माननीय तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली आज दुपारी 3 वाजता सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची सभा आयोजित केलेली आहे. त्याच अनुषंगाने आपण आपल्या तालुक्यामध्ये जे काही ठिबक संच विक्रेते आहेत, वितरक आहेत, ते जवळपास 100 आहेत आणि या सर्व लोकांची मीटिंग आणि माननीय उपविभागीय कृषी अधिकारी पाचोरा श्री के. एस. मांडगे सर आणि तालुका कृषी अधिकारी मी स्वतः आणि आमची यंत्रणा यांनी मिळून एकत्रितरित्या या ठिकाणी बैठक बोलावली आणि या बैठकीमध्ये ॲग्रीस्टॅक प्रकल्प अंमलबजावणी करण्यासाठी किंवा त्याची नोंदणी करण्यासाठी फार्मर रजिस्ट्री विहित मुदतीत कमी वेळेत पूर्ण व्हावी, 100% व्हावी या दृष्टिकोनातून कालबद्ध कार्यक्रम व्हावा आखण्यासाठी या वितरकांचा पण सहभाग यामध्ये घेतलेला आहे. कारण हे वितरक गावोगावी त्यांचे जे दुकान आहेत त्यांचे स्वतंत्र असे शेतकऱ्यांची यादी त्यांच्याकडे असते, त्यांचे लाभार्थी असतात, विविध प्रकारच्या योजना त्या वितरकांकडून नोंदणी केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचा संपर्क त्यांच्याशी मोठ्या प्रमाणात येतो आणि त्यांचा मित्रपरिवार आहे, त्यांचे त्या गावात रहिवास असल्यामुळे त्यांचे इतर शेतकरी बांधव त्यांच्या ओळखीचे मोठ्या प्रमाणात आहेत आणि म्हणून या वितरकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने हे काम व्हावं शेतकऱ्यांकडून, यासाठी आपण वितरकांची आज मीटिंग घेतलेली आहे. सभेमधून करण्यात येताना अशी प्रचार प्रसिद्धी ही शेतकऱ्यांसाठी आहे केवळ, म्हणून शेतकऱ्यांना याद्वारे मी नम्रतेचे आवाहन करतो की आपण आपल्या भविष्यामधील कृषी संलग्न आणि कृषी संबंधित, शेताशी संबंधित असलेल्या विविध प्रकारच्या योजना आणि उपक्रम यामध्ये सहभाग नोंदवायचा असेल तर आपली फार्मर रजिस्ट्री किंवा आपली ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे विविध प्रत्येक गावागावामध्ये आता सुविधा केंद्र आहेत, या सुविधा केंद्रावर जायचं आहे, त्या ठिकाणी आपले नोंदणी करून घ्यायची आहे आणि फार्मर रजिस्टर ID मिळवून घ्यायचा आहे. धन्यवाद. आवाहन केलेलं आहे सर्वांनी आपली नोंदणी करून घ्यावी. तसेच हे जे योजना शासनाची अभिनव योजना आहे ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या प्रसारमाध्यमातून याला व्यापक प्रसिद्धी द्यावी असेही नम्र आवाहन मी याद्वारे प्रसारमाध्यमांना करीत आहे.